नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे अश्विनी, Motivation by Ashwini. आपल्या या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक छान असा स्टोरी घेऊन आलेली आहे. तुम्ही कृष्णदेवराय आणि तेनाली रामाबद्दल तर ऐकलंच असेल, पुस्तकांच्या माध्यमातून, टेलिव्हिजनच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, सगळ्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या स्टोरीज ऐकल्या असेल. तर तेनालीराम आणि कृष्णदेवराय यांच्या स्टोरीमधला एक किस्सा मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. तर काय होतं, राजदरबार लागलेला असतो, कृष्णदेवराय राजे म्हणून तिथे असतात. तर सगळे मंत्री जेव्हा तेनालीराम हे गैरहजर असतात तेव्हा म्हणत असतात राजांना की राजे, तुम्ही तेनालीरामावर सगळं काही सोपवून मोकळे होता, तुम्ही त्यांना योग्यच समजता, योग्य डिसिजन देता, त्यांच्याबद्दल तुम्ही सतत विचार करत असतात. आम्ही पण त्यांच्यासारखे हुशार इथे बुद्धिवान व्यक्ती आहोत, तुम्ही आम्हाला एकदा तरी चान्स द्यायला हवा, आम्ही तुम्हाला निराश करणार नाहीत. तुम्ही तेनालीरामालाच प्रत्येक वेळी एक चान्स देता आणि त्यांची बुद्धी स्पष्ट करण्यासाठी सांगता, सामर्थ्य त्यांच्यामध्ये असेल असं तुम्हाला वाटते, परंतु आम्हाला कदाचित त्यांच्या बुद्धीवर संशय येतो. तर आज तुम्ही असं काही करा ज्याच्यामुळे आम्हाला आमची बुद्धी तुमच्यासमोर मांडायची आहे. तर राजांना विचार येतो की प्रत्येक मंत्र्यांना हा विचार पडलेला आहे की तेनालीरामच सगळं करतो आणि राजांना ते अपेक्षित असतं, तर आता काय करायचं, प्रत्येक मंत्र्यांना आम्ही कसं समजवायचं. तर त्यांनी एक विचार केला, एक बुद्धी लढवली आणि म्हटलं की तिथे बाजूला जे अगरबत्ती जाळलेली आहे त्याचा जो धूर चाललेला आहे, तर तुम्ही मला 2 हाता एवढा धूर आणून द्या. तर सगळ्यांना विचार आला की कसं आणायचं, कसं आणायचं. प्रत्येकाने असा हाताने पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काही जमतच नव्हतं. थोडा दूर जाता जाता धूर हा गायब होत होता. तर कसं आता प्रत्येकांना विचार पडला. खूप वेळ प्रयत्न केल्यानंतर कृष्णदेवराय राजांना मंत्र्यांनी म्हटलं की आमच्याने हे शक्य होत नाही आहे महाराज, तुम्ही तेनालीरामांना बोलवा. मग तेनालीरामांना काय बोलवण्यात आलं. मग तेनालीरामांना कृष्णदेवरायांनी सांगितलं की तेनालीरामा, जो हा अगरबत्तीचा तुम्हाला दिसत आहे धूर, तेवढा तुम्ही 2 हाता एवढा धूर माझ्यासमोर आणा, पकडून आणा. तर मग तेनालीरामांनी विचार केला काय करायचं. तर हळूच जे सैनिक उभे होते बाजूला त्यांच्या कानात काहीतरी कानमंत्र दिला आणि म्हटलं तुम्ही एक 2 फुटाची 2 हाता एवढी नळी आणा. तर तसंच केलं, सैनिकांनी नळी आणली. तर आपली बुद्धी लढवत तेनालीरामांनी तो जो नळी होती ती अगरबत्तीच्या तोंडावर अशी उभी केली आणि त्यामध्ये दोन हाता एवढा धूर, काचेची नळी असल्यामुळे तो धूर तेथे जमा झालेला होता. मग खाली बूच लावून हा एवढा दोन हाता एवढा धूर तो कृष्णदेवरायांना नेऊन दिला. तर बघितलं मित्रमैत्रिणींनो, कृष्णदेवरायांनी कशी बुद्धी लढवली. आपण जर विचार केला तर काय करू शकत नाही. प्रत्येकाच्या बाबतीत हे होऊ शकते असं मी म्हणत नाही मित्रमैत्रिणींनो, कारण की अनुवांशिकरित्या प्रत्येकांना काहीतरी गुण आईवडिलांकडून, पंजांकडून मिळाले असते. तर प्रत्येक व्यक्ती ह्या ब्रिलियंट असेल असंच शक्य नाही आहे. आपल्या आपल्या बाबतीत ते डिसिजन घेतात, आपलं डोकं लावतात आणि परिपूर्ण असं कोणीच नाही आहे जगात मित्रमैत्रिणींनो. तर आज या छोट्याशा गोष्टीमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपण आपल्या डोक्याचा वापर करून खूप काही करू शकतो मित्रमैत्रिणींनो. तर आपण पॉझिटिव्ह एनर्जी ठेवली पाहिजे, पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे, सगळ्या गोष्टी सहज शक्य होऊ शकतो. थोडासा थोडा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये परिश्रम हे असतेच मित्रमैत्रिणी, परंतु काळोखानंतर उजेड होतोच हे आपण लक्षात ठेवायला हवं. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.